Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. घरगुती थकलेलं वीज बिल वसूल करण्यासाठी गेलेल्या महावितरणच्या कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून धक्काबुक्की केल्याची घटना राहुरी तालुक्यातील ब्राह्मणगाव भांड इथे 7 फेब्रुवारी रोजी घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. हरिभाऊ भाऊसाहेब येळे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की 7 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5:30 वाजता ब्राह्मणगाव भांड गावामधील काळे भांड वस्तीवरील वीज ग्राहक रघुनाथ जगन्नाथ भांड यांनी अनेक दिवसांपासून वीज बिल भरलेलं नव्हतं, म्हणून त्यांच्या नावे असलेलं वीज कनेक्शन कट करण्यासाठी विजेच्या पोलावरती चढत असताना येळे यांनी कनेक्शन कट करू नये म्हणून आरोपीनं येळे यांना दगड फेकून मारले. तसेच ते खाली उतरल्यानंतर येळे यांच्यासोबत असलेले कर्मचारी निलेश इंगळे यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली आहे आणि परत या रस्त्यानं दिसले तर जीवे मारण्याची धमकी देखील दिली आणि सरकारी कामात अडथळा आणलाय. दरम्यान हरिभाऊ भाऊसाहेब येळे यांच्या फिर्यादीवरनं आरोपी रघुनाथ जगन्नाथ भांड यांच्या विरोधामध्ये सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.